हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आपल्या देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत दाभोळे वरचीवाडी आणि येथील चिन्मय चित्रशाळा दाभोळे जी प्रसाद बाईत यांची आहे. आणि पहिल्या भागमध्ये आपण बघितलं की कागदी लगद्यापासून कशाप्रकारे गणपती बनवले जातं आणि ते पण इको फ्रेंडली, म्हणजे पर्यावरणपूरक पर्यावरणपूरक असे गणपती असतात, म्हणजे वितळण्यात पण एक नंबर असतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जे इको फ्रेंडली गणपती आहे, म्हणजे कागदी लगद्यापासून गणपती बनवलेले ते कशाप्रकारे कलर काम केलं जातं. आणि त्यानंतर मित्रांनो, पहिल्या भाग जो व्हिडिओ आपण केलेला कागदी लगद्यापासून कशाप्रकारे गणपती बनवले जाते, त्याच्यामध्ये त्यांना रत्नागिरीसून काही एक दोन चार ऑर्डर आले, एक दोन तीन गणपतींची. त्यानंतर सांगलीमधून डायरेक्ट मोठी ऑर्डर आली, म्हणजे ती पण मित्रांनो दीडशे गणपतीची, ती पण कलर काम करून भेटणार आहे. ती ह्या वर्षी त्यांनी अटेंड न करता पुढच्या वर्षी त्यांना अप्रुव्हल दिलेलं आहे, म्हणजे उपलब्ध होतील असे त्यांनी आश्वासन दिलेले आहे. आणि नक्कीच हा त्यांचा पहिल्या व्हिडिओला भरमसाठ प्रतिसाद मिळाला, सर्वांचे खूप खूप आभार. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करा विसरू नका. आणि चला जाऊया थेट दाभोळे येथील इको फ्रेंडली गणपतीचा कलर काम पाहायला. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत गणपती आता जो हे असतं फिर फिरका असतो त्यावर ठेवला. आता त्यानंतर जो पहिला कलर मारून झालेला आहे सफेद कलर मातीवर, त्यानंतर आता बघू शकता जो थोडासा पिवळट आहे आणि ऑरेंज, लाईटली ऑरेंज असा कलर आहे, तो पहिला मारून घेत आहे.
बॉडीला पूर्ण गणपतीच्या. आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत कशा प्रकारे गणपती रंगवले जातात. संपूर्ण व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, कारण मित्रांनो स्किप करून पाहिल्यामुळे तुम्हाला कळणार नाही कशा प्रकारे रंगकाम केलं जातं. आणि हा गणपती मित्रांनो नुसत्या मातीचा नाही, इको फ्रेंडली गणपती म्हणजे कागदी लगद्यापासून बनवलेला गणपती आहे पूर्णपणे. आणि त्याचा पहिला भाग पाहायचा असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. तोही तुम्हाला आय बटनवर मी तुम्हाला देतो. आता बघा मित्रांनो, स ज्या ज्या स्पॉटवरती मारायचं आहे कलर, म्हणजे फक्त बॉडीवर, बाकीचा राहिलेला आहे तो आपण पाहूया कशा प्रकारे कलर काम केलं जातं ते. आता मित्रांनो सर्व बॉडी कलर मारून झालेला आहे. आता शेड देणार आहे, जी बॉडी शेड असते ती आता केली जाईल. बघा कशा प्रकारे बॉडी शेड असते ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया कशा प्रकारे दिली जाते ती. आणि बघू शकता तुम्ही एकदम काळजीपूर्वक केले जाते, कारण जरा तरी दुसऱ्या स्पॉ जागेवर उडाला कलर तरी परत मूर्तीची मूर्तीला परत कलर मारावा लागतो संपूर्ण, त्यामुळे काळजीपूर्वकच काम केलं जातं. तर बघू शकता मित्रांनो, आता जी डोळ्याची शेड आहे ती मारली जाते बघा. आता सोंडेला शेड मारली जाते, बघू शकता तुम्ही. राहिलेली हातांना वगैरे ती आता मारून घेत आहे आणि एक एक व्यवस्थितरित्या मारली जाते शेड. कुठे नाही बसले असेल तर चेक करावं लागतं, ते पूर्णपणे एका टायमिंगला शेड ही दिली जाते, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता जी दागिन्यांना शेड दिली जाते, डार्क कलर असतो, ती शेड आता आपण पाहूया कशा प्रकारे दिली जाते. आता पहिल्या पायापासून सुरुवात होते, त्यानंतर बघू शकता परत दागिने, गळ्यातले दागिने, त्यानंतर मित्रांनो हातांना सर्वप्रथम दागिन्यांना घेतलेलं आहे, बघू शकता. आता हाताच्या दागिन्यांना जेवढी शेड आहे, ज्या ज्या दागिन्यांना शेड मारायची त्या प्रत्येक ठिकाणी ही शेड मारली जाते. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मारली जाते ती.
तर मित्रांनो बघू शकता दागिन्यांची शेड आता काही क्षणात आता संपेल. त्यानंतर दुसरी जी शेड आहे ती आता सुरुवात होईल. आता कोणती आहे ती पाहूया. तर मित्रांनो आता जी राहिलेली आहे बघू शकता, आता कुठे शेड मारतोय ते बघूया आपण. आता कानांना मारतोय गणपतीच्या दोन्ही बाजूच्या दोन कानांना शेड. त्यानंतर आता कुठे कुठे शेड मारेल ते पाहूया. आता बघा जो धोतर आहे त्यावर बॉर्डरला मारले जाते. त्यानंतर जे पायांचे बोट बोट आहेत त्या ठिकाणी म्हणजे ती शेड दिसण्यासाठी बोटावपणा आता असं प्रत्येक ठिकाणी मारलं जाईल बघा. तर मित्रांनो आता जी राहिली आहे ती शेड आता बघू शकता डोळ्यांना घेतली आहे शेड, दोन्ही बच्चे दोन डोळे त्या ठिकाणी आता शेड उठवले जाते. आणि आता बघा जी छाती आहे ती छातीला पण शेड केले जाते. ज्या ज्या ठिकाणी पाहिजे सोंडेला किंवा साईडची बॉडी आहे शेप दिसण्यासाठी, मोठ्या उपनावर दिसण्यासाठी त्याला शेड केली जाते, बघू शकता तुम्ही. आता हातांच्या दंडांना आणि आता हे आहे जे शायनर मारला जातो गणपती चमकण्यासाठी, जिगजिगी काय लाईक काही लोक जिगजिगी म्हणतात, तर आपण आता शायनर म्हणू. आता हा मारून झाल्यानंतर आता पुढची प्रोसेस आहे ती आपण पाहूया. तर मित्रांनो आता पाहू शकता जे शाल म्हणतो आपण, खांद्यावरची शाल, त्याला आता कलर मारला जातो आहे. त्याच्या आधी हे जो सदरा होता त्याला कलर मारून झालेला आहे. आपण ही दुसरी मूर्ती बघतोय ज्याला आम्ही लोडरला आता लोड म्हणतो. साईडला दोन आहे बघा, लोडला कशावर कलर मारला जातो पाहूया आपण. आता प्रत्येक गणपतीची शेड प्रत्येकी वेगळे वेगळे असते आणि कलर पण त्या त्याप्रमाणे मारला जातो. लोड आहे त्याला आता पूर्ण होईल थोड्या वेळातच. बघू शकता कशावर एक कलर मारला जातो तो, आणि खूप सांभाळून मारलं जातं, कारण जरा तरी ब्रश दुसऱ्या ठिकाणचा ज्या वेगळा कलर आहे त्या ठिकाणी लागला की परत तेवढी मेहनत घ्यावी लागते तो कलर घालवण्यासाठी. त्यामुळे कष्ट खूप आहेत. आपण म्हणतो गणपती करायला वेळ लागत नाही, पण त्यामागे कष्ट खूप आहेत, हे महत्त्व आहे.
त्यानंतर मित्रांनो एक लोडला पण घेत आहे पोरगा. त्यानंतर जी गणपतीच्या मागची प्रबळ असते सपोर्टिंगला, ती आता प्रबळीला चॉकलेटी कलर आहे, डार्क चॉकलेटी, तो कलर मारला जातो आहे, बघू शकता. आणि तोही ब्रशाने मारला जातो. काही लोक असतात पेंटर, ते डायरेक्टली मशीनने मारतात, पण इथे ह्या ठिकाणी तुम्हाला ब्रशाने मारताना पाहायला भेटेल. तर मित्रांनो आता दोन्ही ठिकाणी साईड साईड राहून साईडला राहून दोन्ही बाजूला राहून बाजूला राहून ते आता चॉकलेटी कलर आहे जो प्रभावाला पाहिजे आहे तो पटपट कलर मॅच करून घेत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि लवकरात लवकर त्यांनी प्रभावाला कलर मारायला सुरुवात केलेली पण आहे आणि काम लवकर पूर्ण करण्याचा घेतला, कारण जास्त दिवस ठेवू शकत नाही, कारण गणपती पण खूप आहेत आणि लवकर लवकर म्हणजे एक गणप ते गणपती असेल तो एक तर किमान तरी चार एक दिवस तरी एका गणपतीला लागतात, हे आपण होऊ शकतो. पण आपल्यासाठी यांच्यानी पटपट पटपट काम करून लवकरात लवकर आपल्याला व्हिडिओसाठी खूप मेहनत घेतली आहे, कारण व्हिडिओ पूर्ण होण्यासाठी आपण गेलेलो. आणि त्यावेळी तर मित्रांनो आता जे धोत्राची शेड आहे, आता धोत्राला कलर मारून झालेलाच आहे. आता धोत्राची शेड आहे ती शेड आता मारून घेतोय प्रसाद, बघू शकता तुम्ही. व्यवस्थितरित्या मारावं लागतं, कारण स्प्रे कलर हा दुसऱ्या स्पॉटवर पडू शकतो, त्यासाठी जबाबदारीनेच काम करावं लागतं. बघू शकता कशाबरोबर मारला जातो, तुम्ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात. तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे हे काम केले जातं ते. आता मित्रांनो पुढची शेड आहे पुढची, ती आता बघा एक सांभाळून काम केलं जातं. जे आता शेड घेणार ती डार्क असेल आणि ती काही ठराविक ठिकाणीच शेड केली जाईल आणि कुठे कुठे शेड केली जाईल ते तुम्हाला पाहायला भेटेल. बघून घ्या कशा प्रकारे ही शेड केली जाते ती, जी परत ती धोत्राला शेड केली जाते. पहिली शेड झाली, आता थोडी डार्क शेड जी मारली जाते, त्याच्यामुळे कुठं येणार. आणि गणपतीचं धोतर आहे, धोत्राचा कलर तो थोडा शाईन वगैरे देणार, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो जी शेड राहिलेली आहे, जी धोत्राला राहिले बघा वरच्या पायाला वगैरे, वरच्या पायाचे धोतर आहे त्याला आत्ता पूर्णपणे शेड थोडी मॅच करून घेतली जाते. आणि त्यानंतर मित्रांनो जे कमरेच्या साईडला राहिलेलं आहे, जो एकदम आतील भाग आहे त्यात थोडे थोडे गॅप असते, म्हणजे तशी डिझाईन असते धोत्राची, त्याप्रमाणे ती शेड दिली जाते. बघू शकता की आता झालेली आहे शेड मारून. तर मित्रांनो आता जी आहे शेड ती लोड आहेत ते दोन बाजूचे, त्यांना आता शेड दिली जाते, बघू शकता. आणि परत जो राहिलेला आहे शेड ते त्या प्रत्येक भागात दिली जाते बघा. आणि आता मित्रांनो थोडीफार सोनेरी भाग आहे, सोनेरी कलर, ज्या ज्या स्पॉटवर सोनेरी कलर दिला जातो. आता बघा बॅक साईडला जे प्रभाळ आहे गणपतीच्या मागच्या बाजूला, त्या प्रभावाला ठराविक ठिकाणी ती गोल्डन शेड दिली जाते, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो जी राहिलेली शेड आहे जी प्रभावाला गोल्डन शेड, ती आता थोडी थोडी करून बरोबर ॲडजस्ट करून दिली जाते बघा. आणि त्यानंतर आता पुढची प्रोसेस काय ती आपण पाहूया. तर जेवढी राहिलेली होती गोल्डन शेड मारायची ती ते पूर्ण करून घेतलेली आहे प्रसादने. आता त्यानंतर आपण पाहूया आता पुढची प्रोसेस काय असेल गणपतीची. आता जो काम आहे जे भुया भुयांना कलर मारला जातो आहे, म्हणजे आता डोळ्याची आखणी असते, डोळ्यांची आखणी ती मेन आहे. बघू शकता सर्वप्रथम काय काय केलं जातं ते तुम्हाला पाहायला भेटेल. सर्वप्रथम भुयांना, जास्त करून भुयांना वेळ जातो कारण मॅच करावं लागतं सर्व. पण लाईटली थोडासा चॉकलेटी कलर असतो, त्यानंतर थोडा ब्लॅक असतो, म्हणजे तशी जशी शेड असेल त्याप्रमाणे केलं जातं काम. आणि प्रत्येक शेड वेगळी केली जाते, बघू शकता तुम्ही. आता काळ्या शेड दिली जाते, मग शेडमध्ये तो कलर मारला जातो भुयांना, परफेक्ट कलर मारला जातो. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हा कलर मारला जातो. आणि स्पेशल आखणीचा व्हिडिओ असेल तो आपण नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. ह्याच गणपतीचा तुम्हाला सेकंड व्हिडिओ फक्त डोळे कसे केले जातात, म्हणजे ब कलर करून तयार केले जातात, म्हणजे आखणी, डोळ्याची आखणी परफेक्ट केली जाते, डोळे उठवणं म्हणतात ते आपण पाहूया. आणि आताही तेच पाहतो आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता ब्लॅक शेड झालेली आहे करून, आणि आता फायनली भु भुयांना व्यवस्थित टचअप देऊन व्यवस्थित कलर मॅच करून काम केलेलं आहे. आता राहिले आता पापणींना कलर देत आहे बघा. आता पापणी झाली, आता डोळ्यांच्या खालच्या आता डोळ्यांचे भुये ते मेन असतात, ते आता रंगवायला घेतलं आहे प्रसादने. आणि आता ओम जो नाम असतो गणपतीच्या कपाळाच्या कपाळावर, तो आता या ठिकाणी प्रसाद ने सुरुवात केला आहे. तांबडा कलर आणि त्याच्यात मिक्स व्यवस्थितरित्या ऑरेंज कलर केला आहे. डार्कमध्ये थोडा डार्क कलर करून घेतला आहे, पहिला लाईटली घेतला होता. तर मित्रांनो कपाळ जसा टिळा आहे तो आता त्रिशूळ टाईप तयार केलेला आहे बघा मित्रांनो. त्रिशूळ टाईप तशी डिझाईन तयार केलेली आहे प्रसादने. आणि त्यानंतर आता जे राहिलेलं काम आहे त्याचे शेप वगैरे देणं. आता बघा मित्रांनो व्यवस्थितरित्या शेप देणार. त्यानंतर सफेद कलर असतो तो आता मारायला घेणार. दोन वर टिपके दिले, त्यानंतर साईडने परत ते कवर शेड देणार, व्हाईट शेड. आणि त्यानंतर मित्रांनो जर राहिलेला आहे ओम, तो सुरुवात करेल ओम बनवायला. शेवटला ओमच राहतो. आणि त्यानंतर ते डोळे असतात, ते आता डोळे घेतलेले आहेत. प्रॉपर शेप देऊन व्यवस्थितरित्या उठवून घेणार आता डोळे. बघू शकता कशा प्रकारे उठवले जातात वेगळ्या कलरचे, तीन ते चार कलर हे एक दोन्ही साईडच्या डोळ्यांना मॅच करून उठवले जातात. सफेद कलरपासून काळा पण असतो, थोडा चॉकलेटी पण असतो आणि थोडा लाईटली आकाशी कलर, असं कॉम्बिनेशन करून ते डोळे उठवले जातात. बघू शकता तुम्ही. आणि आता फायनली बघा जो जिवंतपणा म्हणतो तो इथे पाहायला भेटतोय तुम्हाला. डोळे उठवल्यानंतर बघा कसा जिवंतपणा येतोय मूर्तीमध्ये. जसे माणसाचे डोळे असतात सेम तसे डोळे ह्या प्रसादने तयार केलेले आहेत बघा. आणि त्यानंतर आता जे केसांचं असतं, केस केसांचं जरा काम करून घेतोय थोडं. आपल्या साईडची भुई असते डोईच्या बाजूला कळीचा भाग असतो ना, तो आता कळीचा भाग पूर्णपणे शेपमध्ये घेतला आणि आता परत ओम राहिलेला आहे शेवटचा, तो आता सुरुवात करतोय प्रसाद. बघू शकता कशा प्रकारे. आणि आपण आता मित्रांनो हा व्हिडिओ इथेच थांबवतोय, कारण संपूर्ण व्हिडिओ पाहायला तुम्हाला खूप मोठा व्हिडिओ होणार होता, म्हणून आपण इथेच थांबवतो. आणि हा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि खरंच तुम्ही गणपती बाप्पाचे भक्त असाल तर नक्की गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चला, असेच आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि ते पण मातीचे, ह्यावर्षी पूर्णपणे मातीचे व्हिडिओ आपल्या चॅनलतर्फे तुम्हाला दाखवण्याचा विविध प्रकारचे दाखवण्याचा प्रयत्न करू. चला, धन्यवाद.
आपल्या पहिल्या व्हिडिओ चांगला रिस्पॉन्स मिळाला. एक दोन ऑर्डरी आल्या. दीडशे मूर्त्यांच्या ऑर्डरी यावर्षी आल्या होत्या, पण ते आता शक्य नसल्यामुळे आपण पुढल्या वर्षासाठी हे केले आहे.
आणि व्हिडिओचा रिस्पॉन्स किती भेटलो बाकीच्या आपल्या गावात किंवा वाडीतून?
गावात हां, जो म्हणजे जो व्यक्ती बघतो तो आम्हाला सांगतो आहे की चांगलं आहे म्हणून.
चालेल. पूर्ण काम केलेला व्हिडिओ म्हणजे अजून बरंच काम आहे, दागिन्यांचा वगैरे शेड करा, पण हा मूर्ती कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि इको फ्रेंडली गणपती आणि मातीचे गणपती आपण यावर्षी एक कॉन्सेप्टच ठेवलेली आहे की मातीचेच गणपती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.